रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मोठेपणासाठी रडू नका, आपापसात भांडू नका, देवेंद्र फडणवीसांच्या काकूने सुधीर मुनगंटीवारांना खडे बोल सुनावले. भररात्री त्यानं तिचे लचके तोडले. अकोल्यात 25 वर्षीय नराधमाकडून 15 वर्षीय मुलीसोबत भयंकर कृत्य. साऊथ चित्रपटामध्ये खलनायक बनला, घराची झडती घेताच पोलीस हादरले. कराडचं नाव घेत महादेव गीतेंच्या पत्नीचा गंभीर आरोप. कुणाल कामरा याला दिलासा, मद्रास हायकोर्टाने दिला महत्त्वाचा निर्णय. कुचननगर भागामध्ये आळयायुक्त आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त होत आहेत. शेतकरी संघटनेमार्फत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन. शरीर सुखाची मागणी करणाऱ्या खाजगी टॅक्सी चालकाची हत्या करून पळ काढणाऱ्या दोघांना उलवे पोलिसांनी केलं अटक. प्रशांत कोरटकर यांना 12 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंची शासकीय योजनेबाबत आढावा बैठक. गिरीश फोंडे यांच्या निलंबन कारवाईवरून राजू शेट्टी कडाडल्या. नवउद्योजकांना मजुरी देण्यात बुलढाणा जिल्हा राज्य चौथा तर अमरावती विभाग पहिला. भिवंडीत पोलीस आयुक्तालय ठाणे शहर परिमंडळ 2 आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त पारितोषिक वितरण संपन्न. औद्योगिक वसाहतीच्या विरोधात इगतपुरी तालुक्यातील आडवण व परदेवी गावातील शेतकरी एकवटले. जिल्हा गरिबी मुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करणे गरजेचे, शिवराज सिंह चौहान यांचं वक्तव्य. ठाणे शहर 100% क्षयरोग मुक्त करण्यासाठी प्रभाग समिती निहाय शिबिराचं आयोजन करावं, नरेश म्हस्के यांचं वक्तव्य. एकनाथ खडसे म्हणजे हतबल झालेला माणूस, अरविंद देशमुख यांचं वक्तव्य. रामदास तडस यांना दर्शनासाठी गर्भगृहात प्रवेश नाकारणाऱ्या ट्रस्टीने मागितली माफी. घैसास यांच्यावर कारवाईची मागणी. नागपुरात उन्हाचा तडाखा वाढण्याची शक्यता, हवामान विभागाची माहिती.
हेक्सावेअर कंपनीची 4 ते 5 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल. नथुराम गोडसे फोटो प्रकरणावर शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश शिंदे यांची प्रतिक्रिया. इंद्रजित सावंत यांच्याकडून प्रशांत कोरटकरला आबरू नुकसानीची नोटीस, ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं वक्तव्य. शहरात पाणीबाणी, 10 ते 12 दिवसापासून पाणी मिळत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय.